नोकरी सोडली, बऱ्याच अडचणी आल्या तरी हार न मानता भांडूपमधील प्रणाली आणि तन्मय या दोन मित्रमैत्रिणींनी सुरू केला स्वतःचा फूड ब्रँड. तर चला पाहूया त्यांच्या या यशस्वी प्रवासाची प्रेरणादायी कहाणी.
नमस्कार, माझं नाव आहे तन्मय अजय मोरे.
आणि माझं नाव आहे प्रणाली पाटील. म्हणजे मी जॉब सोडून माझा स्वतःचा बिझनेस चालू केला आहे, टीपी मॅगी पॉईंट या नावाने. आमच्याकडे प्लेन मॅगीपासून double masala Maggi, cheese Maggi, corn Maggi असं अ, परत आम्ही नवीन फ्लेवर पण ॲड केलेत, तंदूर मॅगी, मंचाव मॅगी. आमचे टीपी स्पेशल मॅगीमध्ये आमचा मालवणी ठेचा सुद्धा असतो, ते पण तुम्हाला खूप आवडेल.
बिझनेस चालू करण्यासाठी आमचा हे प्रयत्न खूप वर्षापासून चाललेला. तर ब- जसं मिडल क्लास फॅमिलीमधून आम्ही दोघं बिलॉंग करतो, सो प्रत्येकाच्या घरी मिडल क्लास माणसाचं असंच असतं, बिझनेस करणं हे आपलं काम नाही आहे. सो आमच्या घरी पण तशीच थिंकिंग होती, बट आम्ही घरच्यांना मनवलं, सांगितलं की आम्हाला काही एक टाइम द्या, त्या टाइम फ्रेममध्ये आम्हाला जेवढं जमेल तेवढं आम्ही आमचं बेस्ट देऊ आणि त्या रिझननी आम्ही हे चालू केलंय. आता बराच टाइम झालाय आमचा शॉप चालू होऊन, खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय. जॉब करत असताना असं वाटायचं हिला सारखं की आपलं स्वतःचं काहीतरी असावं. आम्ही दोघांनी पण खूप विचार केला की हे रिलेशन फक्त एक रिलेशन न ठेवता ते एक बिझनेस पार्टनर मध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं. सो त्या एक मुद्द्यावरून, एक त्या गोष्टीमुळे आम्ही हा बिझनेस चालू केलाय. अं, तसंच आम्ही एक थ्री सिक्स्टी फाय डेजचं चॅलेंज घेतलंय, अं, जे यासाठी आहे की आम्हाला पण थोडं भीती होती स्टार्टिंगला की आम्ही हा बिझनेस करतोय तो रन होईल का, काय चॅलेंजेस येतील. तो कोणी आम- कोणाला कोणी आम्हाला चॅलेंज नाही देता आम्ही स्वतःलाच हा चॅलेंज दिला की कमीत कमी थ्री सिक्स्टी फाय डेज तरी हा बिझनेस रन करायचाच आहे. त्या थ्री सिक्स्टी फाय डेज मध्ये आम्हाला काय शिकता येईल ते डेली त्या माणसांपर्यंत पोहोचवायचं आहे ज्यांना खरंच स्वतःच काहीतरी चालू करायचं आहे आणि त्यांना ते कसं फेस करता येईल. आम्ही डेली काय स्ट्रगल फेस करतोय, काय अं, काय आम्हाला अचिव्हमेंट भेटतायत, कशी अजून आमची ओळख वाढते, या सगळ्या गोष्टी आम्ही दररोजच्या व्हिडिओमध्ये शेअर करतोय. हल्लीच आमचे एक हजार फॉलोअर्स पण सुद्धा झालेत इंस्टाग्राम वरती आणि युट्यूब वरती शंभर सबस्क्रायबर झालेत. हीच जर्नी आम्ही कंटिन्यू ठेवू, एक एक लेवल पर्यंत घेऊन जाऊ, त्यासाठी तुमची सुद्धा आम्हाला साथ लागेल.
जेव्हा मी जॉब सोडला तेव्हा घरी सांगायच्या वेळी घरच्यांनी क्लिअरली नकार दिला, कारण की एवढी शिकली आहेस तू. त्यांचं म्हणणं असं होतं की एवढी शिकली आहेस तर तू तुझा स्वतःचा म्हणजे जॉब कर चांगला, तुला चांगला जॉब भेटेल आणि सॅलरी पण जास्त भेटेल. पण मला स्वतःचं काहीतरी ब्रँड करायचा होता. स्वतःचा बिझनेस करून मी खूप सॅटिस्फाय आहे. आणि आमच्या शॉपवरती टेस्ट करायला खूप लांबून लांबून लोक येतात. अं, काय काय जण मानखुर्दवरून, दिव्यावरून, काय काय जण बदलापूरवरून येतात, खास आम्हाला भेटायला येतात. सो त्यामध्ये खूप मी खुश आहे.
जर समजा कोणाला स्वतःच चालू करायचं आहे ना, तर जसं आम्ही चूक केली आहे की एवढे वर्ष आम्ही फक्त विचार करत बसलो की हे करू हे करू, बट एवढा विचार करायची गरज नाही आहे.
चालू करा. आम्ही पण ज्या डेला चालू केलं त्याच्यात चार दिवस आधी फक्त हा प्लॅन बनवलेला की हा नाव असेल, काय कन्सेप्ट असेल. शॉप शोधल्यानंतरला मी बेसिकली सगळं रेडी केलंय. तर तुम्ही पण एवढा विचार नका करू, मनात आलाय की चालू करायचंय तर स्टेप घ्या आणि चालू करा. जेव्हा चालू केलं तेव्हा एक एक गोष्टी समजायला लागल्या, चुका खूप झाल्या, खूप प्रॉब्लेम्स क्रिएट झाले स्टार्टिंगच्या टायमाला, बट ऍट the end तुम्हाला शिकायला आरामात भेटेल.
एक एक प्रॉब्लेम.
जसं आपण कॉलेज स्कूलमध्ये शिकतो ना, ऍज it is हा बिझनेस पण आहे. स्टार्ट केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. सो स्टार्ट करा, बाकी स्वामींच्या इच्छेने सगळं एकदम परफेक्टच होईल.